एकदा एक तेली व एक कसाई भांडत भांडत बादशहाकडे गेले. बादशहाने भांडणाचे कारण विचारता कसाई म्हणाला, खाविंद, मी माझ्या दुकानात मांस विकण्यासाठी बसलो असता हा तेली माझ्याकडे आला व मला त्याच्याकडले तेल विकत घेण्याचा आग्रह करू लागला. तेवढ्यात आतल्या खोलीत असलेल्या माझ्या बायकोने मला हाक मारल्यामुळे मी आत गेलो. दुकानात मी नसल्याचे पाहून माझ्या बैठकीपाशी असलेल्या पैशांच्या थैलीचा याला लोभ सुटला आणि ती थैली स्वतःच्या हाती घेऊन मी बाहेर आल्यावर ही थैली स्वतःचीच असल्याचे हा मला सांगू लागला. तेली म्हणाला, खाविंद, हा खाटीक खोटं बोलतोय. पैशांनी भरलेली ही थैली माझीच आहे. तेल घ्या तेल असे ओरडत मी रस्त्याने चाललो असता याने मला याच्या दुकानात बोलावले व माझ्याजवळचे अर्धा शेर गोडे तेल विकत घेतले. याने दिलेले पैसे मी या माझ्या पिशवीत घालू लागलो असता त्या थैलीत बरेच पैसे असल्याचे पाहून याचीच बुद्धी फिरली आणि याने माझी ही पैशाची थैली माझ्या हातून हिसकावून घेतली. ही थैली खरोखरच कुणाची असा प्रश्न बादशहापुढे पडला असता जवळच बसलेल्या बिरबलाने एका सेवकाला उकळते पाणी आणायला सांगितले. सेवकाने पातेले भरून उकळतं पाणी आणताच बिरबलाने त्या थैलीतली नाणी त्या पाण्यात टाकली. त्याबरोबर त्या पाण्याच्या पृष्ठभागावर नाण्यांना लागलेल्या तेलाचा तवंग तरंगू लागला. तो तवंग बादशहाला दाखवून बिरबल म्हणाला, या तेल्याच्या हाताचे तेल लागल्यामुळे या थैलीतील नाणी तेलकट झाली होती. ती या उकळत्या पाण्यात टाकल्यामुळे हा तेलाचा तवंग पाण्यावर तरंगू लागला आहे. ही नाणी जर या खाटकाची असती तर पाण्यावर असा तवंग आला नसता. तेव्हा पैशाची ही थैली तेल्याचीच आहे. मग बादशहाने थैली व नाणी तेल्याच्या स्वाधीन केली आणि दंडादाखल त्या कसायाकडून वसूल केलेले 100 रुपये त्याने बिरबलाला बक्षीस म्हणून दिले.